नमस्कार मित्रांनो, एक आपण जे नवीन नवीन जॉब्स बघतो आहे, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जे जॉब पाहिले त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा याच्याबद्दलचे जॉब्स होते. पण HCL टेक्नॉलॉजीने एक अर्ली करिअर प्रोग्राम लॉन्च केलेला आहे, टेक बी प्रोग्राम. याच्यामध्ये 12वी पास जी मुलं आहेत त्यांच्यासाठी त्यांनी अशी एक स्कीम म्हणता येणार नाही, प्रोग्राम त्यांनी लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये एक परीक्षा दिल्यानंतर, इंटरव्ह्यू झाल्यानंतर आपलं सिलेक्शन झालं तर आपण एक वर्षाचं 12वीनंतर लगेच HCL technology आपल्याला एक वर्षाचं ट्रेनिंग देते. ते ट्रेनिंग देत असताना इंटर्नशिपमध्ये 10,000 रुपये आपल्याला प्रति महिना मिळतात आणि त्यानंतर तो कम्प्लिशन झाल्यानंतर पुढे HCLमध्येच आपल्याला जॉब मिळतो, साधारण 2.2 लाख प्रतिवार्षिक या पगाराचा. आणि त्याचबरोबर आपण ज्या काही एक अतिशय नावाजलेल्या एज्युकेशन संस्था आहेत तिकडून आपण आपलं हायर एज्युकेशन करू शकतो काम करत असताना. त्यामुळे 12वी पास मुलांसाठी हा जॉब सुरू करण्याची अर्न वाईल लर्न, कमवा आणि शिका योजना जी आहे तशा प्रकारचा हा प्रोग्राम आहे. त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊया. त्याच्या आधी त्यांनी HCLने अतिशय महत्त्वाचा पॉईंट असं सांगितलेला आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारचे एजंट्स किंवा एजन्सी नेमलेली नाही आहे जी तुम्हाला चुकीची माहिती देऊन तुमच्याकडून काहीतरी पैसे वगैरे काढेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मी पण त्यांचा एजंट वगैरे नाही आहे. ही फक्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी पब्लिक स्पेसमध्ये, पब्लिक डोमेनमध्ये जी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे तेवढीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. फक्त या प्रोग्राम, ह्या पेड प्रोग्राम आहे बेसिकली, ते पण आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याचे जे डिटेल्स आहेत त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की HCL technology हे टेकबी प्रोग्राम जो आहे तो 12वी पास मुलांसाठी त्यांनी लॉन्च केलेला आहे आणि त्याचा सक्सेस त्यांनी इंडियामध्ये असा पाहिलेला आहे ज्याच्यामुळे तो सक्सेसफुल झाल्यामुळे त्यांनी हा प्रोग्राम श्रीलंका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि अमेरिका, त्याचबरोबर कॅनडामध्ये पण लॉन्च केलेला आहे. 6 कंट्रीजमध्ये हा प्रोग्राम रन होतो आणि 20पेक्षा जास्त जॉब रोल या प्रोग्राम अंतर्गत विद्यार्थ्यांना दिले जातात. तर हा प्रोग्राम याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या प्रोग्रामची प्रोग्राम फी आहे 1.40 लाख आणि स्टार्टिंग सॅलरी तुम्हाला मिळणार आहे 2.20 लाख. अतिशय महत्त्वाचं आहे. याच्याबद्दलची माहिती आपण जाणून घेताना 12 महिन्याचा प्रोग्राम असणार आहे. स्टायपेंड आपल्याला मिळणार आहे तो 10,000 रुपये प्रति महिना इंटर्नशिप करत असताना. स्टार्टिंग सॅलरी आपल्याला मिळणार आहे सक्सेसफुल कम्प्लिशननंतर 1.96 ते 2.20 लाख प्रतिवार्षिक. आणि हायर एज्युकेशन आपण करू शकतो. हे सगळं करत असताना BITS Pilani, IIIT, Kottayam, Sastra University, IIT Guwahati, Amity University online आणि IIM Sirmaur या ठिकाणी या एज्युकेशन संस्थांच्या मार्फत आपण हायर एज्युकेशन करू शकतो. म्हणजे HCL टेक्नॉलॉजीचं त्यांच्याबरोबर टायअप आहे असं म्हणता येईल. आणि हे सगळं कंप्लीट झाल्यानंतर HCL टेकमध्येच तुम्हाला फुल टाईम टेक्नॉलॉजी जॉब पण मिळू शकतो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा इकडे आपल्याला नमूद केला पाहिजे. हे याचे जे मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया जे 12वीचे आहेत ते वेगवेगळे बोर्ड जे आहेत भारतामध्ये त्यानुसार जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये 60% मिनिमम असले पाहिजेत. आणि बाकीचे जे डिटेल्स आहेत, बिझनेस मॅथमॅटिक्स किंवा मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला कमीत कमी 60% मार्क्स IT रोलसाठी असलेच पाहिजेत. 2024 आणि 25मध्ये ज्या मुलांनी 12वीचा बोर्ड एक्झाम्स दिलेले आहेत ते या प्रोग्रामसाठी इलिजिबल आहेत. 2 मार्कशीट तुमच्या ओरिजिनल इम्प्रूव्हमेंट असतील तरी पण तुम्हाला हे जे मार्क्स आहेत, लेटेस्ट मार्क्स तुम्हाला कन्सिडर केले जातील. त्यानंतर टेक बी हा जो प्रोग्राम आहे तो HCL training and staffing services म्हणजे HCL TSS, which is a subsidiary of HCL Technology, हे करतात आणि हे अप्रूव्ड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, इन्स्टिट्यूट अप्रूव्ड ट्रेनिंग पार्टनर आहे National Skill Development Corporation, and pursuant to that our services are exempted from GST vide notification number 12/2017. म्हणजे याच्यामध्ये GST application होत नाही. ज्या मुलांनी IIT आणि JEE mains दिलेले आहे 2024 आणि 25मध्ये आणि त्यांचं 80 पर्सेंटाईल 80पेक्षा जास्त असेल तर त्यांना HCL cat जी एंट्रन्स एक्झाम आहे त्याची गरज नाही आहे. बाकीच्यांना HCL cat द्यावी लागेल, ते आपण पाहणार आहोत. याची प्रोसेस कशी असेल ते पण आपण पाहणार आहोत. याची प्रोसेस जी आहे, रजिस्ट्रेशन केल्यानंतर रजिस्टर आपण एक क्लिक केलं की आपण या पेजवर येतो. इथे आपल्याला सगळे डिटेल्स भरायचे आहेत. Registration, name, email address, mobile number, select state, date of birth, board, 12वीचं स्कूलचं नाव, 12वीचं पासिंग इयर, 12वीचे मार्क्स पर्सेंटेज आणि टेकबीबद्दल माहिती तुम्हाला कशी मिळाली आणि do have mathematics or business mathematics याची डिटेल्स. तर हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हेच तुम्हाला एका बेसिक करिअर ॲप्टिट्यूड टेस्ट तुम्हाला क्वांटिटेटिव्ह आणि लॉजिकल रिझनिंगमध्ये तुम्हाला अटेंड करायला लागेल. त्यानंतर HR interview होईल, face to face interaction with HCL Tech selection committee to prove your mettle obviously. आणि त्यानंतर test to check language skills including spoken English तुमची घेतली जाईल आणि त्यानंतर तुमचं ऑनबोर्डिंग पूर्ण करण्यात येईल. ह्या ऑनबोर्डिंग सक्सेसफुल कम्प्लिशन ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला 1.96 ते 2.20 लाखाची तुम्हाला नोकरी तुमची लगेच सुरू होईल. त्याचबरोबर ही जी करिअर एंट्री लेवल रोल्स जे आहेत त्याच्यामध्ये software engineering, infrastructure management, test engineering, design engineering आणि डिजिटल प्रोसेस ऑपरेशन्स याच्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला HCL healthcare benefits like medical insurance, family insurance, routine health checkups वगैरे त्याचा तुम्हाला फायदा घेता येईल. आणि it's offered variety of products across amenities and its healthcare categories HCLच्या. त्याच्यामध्ये तुम्हाला रेंज ऑफ डिस्काउंट्स मिळतील, ते नंतरचं ठीक आहे, नथिंग मेजर. पण अशा प्रकारची संधी जी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 1.40 lakhs ही प्रोग्रॅम फी आहे आणि आपल्याला स्टार्टिंग सॅलरी ही 2.0 2.20 lakhs मिळणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी इंटर्नशिपमध्ये जे आपल्याला पेमेंट मिळणार त्याचे पण डिटेल्स इकडे मेन्शन केलेले आहेत. ते जे आहे स्टायपेंड तो आपल्याला मिळणार आहे 10,000 रुपये प्रति महिना इंटर्नशिप करत असताना. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अप्लाय नाव केल्यानंतर अगेन आपण या पेजवर येतो, तिकडे आपण अप्लाय करू शकतो आणि या संधीचा आपल्याला फायदा घेऊ शकतो तुम्ही. हे बाकीचे डिटेल जे आहे तुम्ही बेसिकली मी जरी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत असलो तरी HCLच्या ऑथेंटिक वेबसाईटवर जाऊनच तुम्ही बाकीची इन्फॉर्मेशन कलेक्ट करा. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही त्या कॉन्टॅक्टर्स जे आपण क्लिक केल्यानंतर for students and for principals, students आपले जे आपल्या याच्याबद्दल जे काही शंका असतील तर आपण इथे त्या शंका समाधान करून देऊ शकतो. आणि आपण काउन्सिलर्स आहेत त्याच्याबरोबर पण त्यांच्याशी पण आपण डायरेक्ट बोलू शकतो. समजा मी काउन्सिलर महाराष्ट्र क्लिक केलं तर हे जे नंबर्स आहेत, सूरज तायडे आणि श्रीकांत सरदे यांचे नंबर दिलेले आहेत. त्यांच्या या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्या ज्या काही शंका मनामध्ये असतील, मग ही ऑपॉर्च्युनिटी ऑथेंटिक आहे की नाही वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, तुम्ही पेमेंट कसं करायचं, किती आहे, त्यानंतर स्टायपेंड कधी मिळेल, जॉब गॅरंटी कशी मिळेल, जॉब ॲश्युरन्स कसा मिळेल. त्याचबरोबर हे सगळं करत असताना बिट्स पिलानीसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण जेव्हा शिक्षण घेतो आहे त्या शिक्षणाचा नेचर काय असेल, कोणती डिग्री असेल वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला या नंबरवर तुम्हाला नक्की तुम्हाला क्लिअर करून घेता येतील. तर या संधीचा अवश्य लाभ घ्या, चांगली संधी आहे. फक्त सगळी इन्फॉर्मेशन व्हॅलिडेट करा, ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन असेल तरच तुम्ही पुढे जा. कारण हे सगळे ज्या HCL टेक्नॉलॉजीच्या ऑथेंटिक वेबसाईटवरून आपण हे रेफर करतो आहे, पण जोपर्यंत आपण एखाद्या ऑथेंटिक व्यक्तीला किंवा ऑथराईज व्यक्तीला त्यांच्याशी शंका चर्चा करून बाकी सगळे डिटेल्स घेत नाही तोपर्यंत पेमेंट करण्याची वगैरे अजिबात घाई करू नका. मी त्यांचा एजंट वगैरे नाही आहे. पब्लिक डोमेनमधली इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून प्लेलिस्टबरोबरच ज्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला आपल्या इंडस्ट्रीमध्ये उपलब्ध असतात त्या सगळ्या आपण इकडे मांडत असतो, त्याचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.